श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे चार भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचं आणि उपायांचं आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं.
पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही चुका आहेत त्या टाळायच्या. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी अजिबात आपल्याला या तीन भाज्यांचं सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या तीन भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी ही रुष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना, समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तर त्या कोणत्या भाज्या आहेत ज्या आपल्याला अजिबात खायच्या नाही, त्याचबरोबर कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून दहा मिनिटापासून ते चार वाजून पन्नास मिनिटापर्यंत असणार आहे आणि ह्या मुहूर्तामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, तसेच वेदव्यास आणि आपल्या गुरुमाऊलींचं स्मरण करून दिवसाला सुरुवातही करायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व असते. तसेच तुमच्या गुरूंची किंवा इष्टदेवांचीही पूजा तुम्ही करू शकतात. यासोबतच गुरुपौर्णिमेच्या दिवशी वेदव्यासांची पूजासुद्धा केली जाते. पूजेमध्ये प्रथम देवाला चंदनाचा टिळा लावा आणि देवी लक्ष्मीला सिंदूर अर्पण करा. त्यानंतर फळे, फुले, पूजा साहित्य, नैवेद्य इत्यादी अर्पण करावे. तसेच पूजा दरम्यान श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान अर्पण करावं. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण राहते. शेवटी लक्ष्मीनारायणाची आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच जर तुमच्याकडे स्वामी माऊलीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्हाला मूर्तीला अभिषेक हा घालून घ्यायचा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. त्याचबरोबर स्वामी महाराजांना चाफ्याची फुलंही अतिशय प्रिय आहेत, तर ती चाफ्याची फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. तसेच त्यांना नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचे लाडू दाखवू शकतात, पुरणपोळीचा नैवेद्य करू शकतात किंवा अगदी तुम्ही घेवड्याच्या भाजीचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्याला आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं, तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचं लेपन हे करायचं. तसेच आपल्याला उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक कुंकवाने स्वास्तिक काढायचं. असं हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला आवर्जून सकाळीच करायचे आहेत. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही चुका ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. त्याच्यातली सगळ्यात पहिली चूक म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लहानातल्या लहानपासून मोठ्यात मोठ्या कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही अपशब्द हे बोलायचे नाही आहेत. त्या उलट आपल्याला आपल्या आई वडिलांची पूजाही करायची आहे.
कारण आपली आई जी आहे ती आपला सर्वात पहिला गुरु असते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्याही पण प्रकारचं भांडण, कलह होणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला चुकून कोणाशी खोटं हे बोलायचं नाही आहे. तर या काही चुका आहेत त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या. त्याचबरोबर खाण्याबाबतीत सुद्धा काही नियम हे आवर्जून अमावास्या असो किंवा पौर्णिमेला पाळले हे जातात. सगळ्यात पहिली चूक जी आहे ती प्रत्येकाने टाळायची, ते म्हणजे मांसाहार. पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही आपल्याला मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण पौर्णिमा ही तिथी जी आहे ती श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. आणि जर आपल्याकडनं पौर्णिमेच्या दिवशी मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये गरिबीही येऊ शकते. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही आपल्याला वांग्याचं सेवन हे करायचं नाही. तसं तर संपूर्ण चातुर्मासामध्ये सुद्धा वांग्याचं सेवन हे केलं जात नाही, कारण वांग हे तामसी पदार्थामध्ये येतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोबीच्या भाजीचं सेवनसुद्धा करायचं नाही. तसेच कोणत्याही प्रकारचा भोपळा, मग तो लाल भोपळा असू दे, पांढरा भोपळा असू दे किंवा दुधी भोपळा असू दे, तो भोपळा आपल्याला घरी आणायचा सुद्धा नाही आहे किंवा त्याला कापायचं सुद्धा नाही आहे. त्याचबरोबर आपण स्वयंपाक बनवतात त्यामध्ये जे तेल वापरतात त्या तेलामध्ये आपल्याला मोहरीचं तेल जे आहे ते चुकूनही वापरायचं नाही आहे. तसेच जी उडीदची डाळ असते आणि काळे चणे असतात याचं सेवनसुद्धा पौर्णिमा तिथीला संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाच्या वस्तू म्हणजे ती मिठाई असू दे, पेढे असू दे, बर्फी असू दे, खीर असू दे, ती तुम्हाला चुकूनही कोणाकडनं घ्यायची नाही आहे किंवा खायचीसुद्धा नाही आहे. कारण असं म्हटलं जातं पांढऱ्या वस्तूंमध्ये फारच लवकर तंत्रमंत्र क्रिया ह्या केल्या जाऊ शकतात. कारण बऱ्याचदा आपल्या तोंडावर बोलणारी जी लोकं चांगली बोलतात तीच लोकं आपल्या पाठीमागे वाईट चिंतत असतात आणि अशा प्रकारच्या लोकांकडनं अशा वाईट कृत्य हे केले जाऊ शकतात. आता कोणी फारच आग्रह केला आणि तुम्हाला पांढरी मिठाई दिली तर तुम्ही घ्या त्यांच्याकडनं आणि नंतर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवून द्या. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी कोणाकडनंही आपल्याला विड्याचं पान, वेलची, लवंगसुद्धा घ्यायची नाही आहे, कारण या वस्तूंवर सुद्धा फारच लवकर तंत्रमंत्र क्रिया केल्या जाऊ शकतात. तसेच या दिवशी चुकूनही दह्याचं सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं दह्याचं सेन सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्याला धनाची हानीही होऊ शकते. तसेच पौर्णिमेच्या दिवशी लाल भाज्यांचं सेवनसुद्धा वर्ज्य मानलं जातं. जसं की कांदा आहे, बीट आहे, गाजर आहे, टोमॅटो आहे, या भाज्या आपल्याला घरी घेऊन पण यायच्या नाही आहेत किंवा त्यांच्या सेवनसुद्धा करायचं नाही आहे. तर या काही चुका आहेत, त्याचबरोबर या काही भाज्या आहेत ज्या चुकूनही आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सेवन ह्या करायच्या नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या चुका झाल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे समस्या, संकट, दारिद्र्य हे येऊ शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.